नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला अगदी आगळा वेगळा असा नाश्त्याचा पदार्थ बनवून दाखवणार आहे आणि हा आगळा वेगळाच असा प्रकार आहेच आणि खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट आणि रुचकरही लागतो आणि रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. अगदी चटपटीत हा नाश्त्याचा प्रकार अगदी तुम्ही 10 मिनिटांमध्ये बनवून घरातल्या सर्वांना बनवून देऊ शकतात. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं सर्वात अगोदर आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. तर इथं मी 3 बटाटे हे स्वच्छ पाण्याने जवळपास 10 मिनिट पाण्यामध्ये ठेवले होते मी. त्याने काय होतं, बटाटे असे कडक बनतात. तर 10 मिनिटानंतर बघा मी हे बटाटे छान असे हाताने चोळून धुवून घेतले आणि नंतर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आपल्याला हे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. अर्धा बटाटा कट करायचा, नंतर एका बटाट्याच्या 4 फोडी करायच्या आणि नंतर एका फोडीच्या 2-2 3-3 फोडी अशा कट करून घ्यायच्या आहेत, असे काप काढून घ्यायचे. जर बटाटा तुमचं आकाराने जर मोठं असेल तर तुम्ही त्याचे 4 कापही करू शकतात. आता इथं पाहू शकतात बघा, अर्ध्या बटाट्याचे जवळपास 6 ते 8 काप मी बनवलेले आहेत. तर त्याच प्रकारे आपल्याला बटाट्याचे पूर्ण काप काढून घ्यायचे आहेत. आता इथं एका बटाट्याचे काप मी करून घेतले आणि दुसरं बटाटा मी कट करायला घेतलेला आहे. आता हे बटाट्याचा आकार कसं छोटा आहे त्यामुळे मी इथं एका बटाट्याचे 4च काप केलेले आहेत. आता याच प्रकारे आपल्याला तीनही बटाटे कट करून घ्यायचे आहेत. आता इथं बटाटे मी छान कट करून घेतले आणि इकडं गॅसवर कढईमध्ये मी जवळपास 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी असं उकळलं आणि उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचे जे काप आहेत तर हे आपल्याला हे उकळत्या पाण्यामध्ये जवळपास 60 ते 70% हे बटाट्याचे काप आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत. तर जास्त पण मऊ बटाटा हे शिजवून घ्यायचं नाही, जवळपास 70%, 60 ते 70% हे बटाटा आपलं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात बटाट्याला छान अशी म्हणजे या पाण्याला उकळी पण आलेली आहे. आता हे जवळपास आपल्याला छान असं त्या बटाट्यामध्ये नख टोचून बघायचं आणि तेव्हा समजायचं आपण बटाट्यामध्ये नख टोचवलं आणि बटाट्यामध्ये नख असं पटकन टोचलं की समजायचं आपलं बटाटा हे जवळपास 60-70% शिजलेलं आहे. आता इथं पाहू शकतात बटाटा हे असं छान शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये पटकन असं नख टोचल्या जाते आणि बघा बतईने पण म्हणजे सुरी पण मी त्याच्यामध्ये टोचवली तर पटकन सुरी पण त्याच्यामध्ये टोचली गेली आहे. तर बटाटा आपलं छान असं आपल्याला 50-60% किंवा 70% आपल्याला हे बटाटं उकडून घ्यायचं होतं, तर तेवढं हे बटाटं उकडलेलं आहे. आता हे आपल्याला ह्यातलं पाणी सर्व असं नितळून घ्यायचं आणि सुती कपड्यावर किंवा नॅपकिनवर आपल्याला हे बटाटं काय करायचं आहे, ठेवायचं आहे. म्हणजे कसं बटाट्यामध्ये जो ओलसरपणा आहे, पाणी जे आहे थोडंफार, तर ते पूर्ण निघलं जातं. आता इथं बघा एक बाउल घ्यायचा आणि एका बाउलमध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे. तर मैदा हे मी छान असं चाळून घेतला. तर 1 कप मैद्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घालायचा आहे. मोठ्या चमच्याने, आपला पोहे खायचा जो मोठा चमचा असतो तर त्याच चमच्याने आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. आता मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. तर मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर याच्यामध्ये घालायचं सुरुवातीला लाल तिखट, तर छोटा 1 चमचा लाल तिखट घालायचं. नंतर आपल्याला थोडंसं चाट मसाला घालायचा. नंतर घालायचे 1 चमचा जिरे, थोडंसं हिंग घालायचं आणि याच्यामध्ये काळी मिरची पावडर घालायची आहे, तर ती पण मी घातलेली आहे. आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर सुरुवातीला कसं थोडं थोडंच पाणी घालायचं आणि ते आपल्याला छान असं याचं एकदम पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नकोय. तर मी व्हिडिओमध्ये जसं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे तर अगदी त्याच पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. मी थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करत आहे आणि ते पीठ असं छान असं मिक्स करून घेत आहे. त्याच्यामध्ये असं गोटळी वगैरे आपल्याला पिठाची गोळी अजिबात राहिली ना पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे, छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जवळपास 1 फुलपात्र मी पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला थोडंफार कमी जास्त जर करायचं असेल तर तुम्ही करू शकतात, कारण मी 3 मोठे बटाटे घेतलेले आहेत तर त्याचे काप जास्त आहेत म्हणून मला 1 फुलपात्र लागलं. आता पाहू शकतात पिठाची कन्सिस्टन्सी तर आपल्याला अशी हवी आहे, जास्त पातळ नको आणि जास्त घट्ट पण नको. आता इथं एका डिशमध्ये बघा मी बटाट्याचे काप घेतलेले आहेत आणि बटाटे उकडताना मीठ न चुकता म्हणजे न विसरता घालायचं आहे, तर म्हणजे आपल्या या बटाट्याला छान अशी चव येते. तर मी बटाटे उकडताना मीठ घातलं तर ते व्हिडिओमध्ये दाखवायचं विसरून गेले.
तर त्याच्यामुळे बटाट्यामध्ये मीठ न विसरता घाला, म्हणजे बटाटा आपलं चवीला छान लागतं. आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर या बटाट्याच्या कापला असं छान असं मिक्स करून घ्यायचं. इकडं तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि तेल म्हणजे एकदम कडकडीतच गरम आपल्याला पाहिजे आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही. म्हणजे आपण जे हे बटाट्याचे काप तेलामध्ये सोडणार आहोत तळण्यासाठी, तर ते एकदम असे कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतात, तरच आपले या बटाट्याला चव खूप छान लागणार आहे. आणि पटकन असे बघा हे तळले जातात हे बटाट्याचे काप. आता परत बघा पहिली एक बॅच मी तळून घेतली. आता त्याच पद्धतीने आपल्याला बाकीचे जे हे बटाट्याचे काप आहेत तर ते या पिठामध्ये काय करायचे, बॅटरमध्ये बुडवायचे आणि पटकन तेलामध्ये सोडायचे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा खरंच हा नाश्त्याचा जो प्रकार आहे तर हा नक्कीच तुमच्या लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना, घरातल्या सर्व सदस्यांना एकदा बनवून द्या. नक्कीच तुमचं तोंड भरून कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढे टेस्टी हे बटाट्याचे काप लागतात. तर तुम्ही कधी पण मधल्या वेळेला किंवा सकाळी नाश्त्याच्या वेळेला तर तुम्ही हे बटाट्याचे काप या पद्धतीने बनवून बघा आणि याच्यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस घ्या खायला. तर या बटाट्याचे काप सोबत टोमॅटो सॉस घ्या, तर नक्कीच खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट हे बटाट्याचे काप लागतात. तर रेसिपी खरंच खूप सोपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी न करता तुम्ही हा नाश्त्याचा आगळा वेगळा प्रकार बनवून घरातल्यांना खाऊ घालू शकता आणि तुम्ही पण खाऊ शकता. एकदम कुरकुरीत क्रिस्पी बनतो हा प्रकार. तर रेसिपी दरवेळेस सारखी खूप सोपी आहे. रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तर पाहू शकतात इथं बघा पूर्ण बटाट्याचे काप आपले तळून झालेले आहेत आणि इथं एका डिशमध्ये मी टिश्यू पेपर टाकला आणि त्याच्यावर हे बटाट्याचे काप जे आहेत तर मी ते पूर्ण तळून घेतलेले आहेत आणि इथं सोबतच एका काचेच्या वाटीमध्ये टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा. Kirtis recipe या चॅनलची लिंक कॉपी करून तुम्ही मित्रमैत्रिणींना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर लिंक शेअर करू शकतात. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.